भारती विद्यापीठाचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय आयोजित भारतीयम कला महोत्सव उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. भारती कला अकादमी पुणे आणि भारती विद्यापीठाचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या भारतीयम कला महोत्सव समारंभाचे उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध अभिनेते विजय पटवर्धन, कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा विजयमाला कदम हे होते. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
विजयजी, तुमच्यासारख्या लोकांना, पुणे मुंबईत राहणाऱ्या लोकांना पुरुषोत्तम सारखं नाही का व्यासपीठ नाही का मिळालेलं आहे. त्यामुळे आपण ही मोठी नाही का उडी किंवा कलाकार मोठे होऊ शकतात. पण आज या पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणामध्ये सुद्धा असे काही कलाकार आहेत की त्यांना नाही का असं व्यासपीठ नाही का उपलब्ध नाही. आणि हे व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं असं मला सारखं वाटत होतं, कारण मुंबईमध्ये सुद्धा मल्हार.
नेतृत्वाला, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित करणारा हा कला महोत्सव असू द्या, या सर्वांमध्ये वहिनी साहेबांचं अगदी बारकाईने लक्ष असतं. गेले अनेक वर्ष झालं भारती विद्यापीठाच्या महिलांच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल, या पश्चिम महाराष्ट्रातल्या महिलांच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल, विशेष करून भारती विद्यापीठाचे जे हॉस्टेल्स आहेत मुलींचे, ते सर्व जबाबदारी वहिनीसाहेब अत्यंत तळमळीने, कारण मी कडेगावलाही साडेसात आठ वर्ष प्राचार्य म्हणून काम करत असताना, पुण्यामध्येही मुलांचं मुलींचं हॉस्टेलचं रेक्टर म्हणून काम करत असताना वहिनी साहेबांच्या बरोबरच या संदर्भातले संबंध आले आणि मग प्रत्येक गोष्टीमध्ये बारकाईने, व्यवस्थितपणे, नीटनेटकेपणानं वहिनीसाहेब प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालतायत. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर वहिनीसाहेब आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. वहिनीसाहेब, मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपलं स्वागत करतो.